मित्रांनो, या व्हिडिओपासून मी तुम्हाला डिटेल प्लॅन सांगणार आहे, तर कान देऊन ऐका. पहिल्या एपिसोडमध्ये मी म्हणालो होतो की सोलापूरहून उज्जैनला जायला डायरेक्ट ट्रेन नाही. आम्ही डिसेंबरमध्ये गेलो होतो तेव्हा ट्रेन नव्हती, पण मी आता चेक केलं तर दाखवत आहे. ही डायरेक्ट ट्रेन फक्त सोमवारी पहाटे तीन वाजता आहे आणि जर सोमवार सोडून जायचं असेल तर सोलापूरहून पुण्याला या. पुण्याहून उज्जैनला जायला डायरेक्ट भरपूर ट्रेन आहेत. आम्ही गेलेल्या ट्रेनचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, ज्याचं स्लीपर तिकीट पाचशे ऐंशी रुपये होतं. उज्जैनला आल्यावर तिकडे तुम्हाला राहण्यासाठी धर्मशाळा मिळून जातील किंवा डोरमेटरी पर हेड तीन चारशे रुपयामध्ये आरामात मिळून जाईल. आम्ही सात जण होतो, त्यामुळे आम्हाला चोवीसशे रुपयामध्ये रूम मिळाली होती. धर्मशाळेचे नाव व नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, एकदा चेक करून घ्या. उज्जैनमध्ये बघण्यासारखे खूप मंदिर आहेत आणि ते सगळं बघण्यासाठी चारशे ते पाचशे रुपये पर हेडमध्ये भरपूर रिक्षा मिळून जातात. यामध्ये तो तुम्हाला दिवसभरात गडकालिका मंदिर, काळभैरवनाथ मंदिर, मंगलनाथ मंदिर, संदीपनी ऋषी आश्रम, बडा गणपती, हरसिद्धी माता मंदिर आणि महाकाल कॉरिडॉर दाखवेल. रिक्षावाल्याचाही नंबर खाली मेन्शन केला आहे, त्याला कॉल करून ठरवून घ्या. उज्जैनला पोहोचल्यावर श्री महाकालेश्वरच्या भस्म आरतीला नक्की जा. त्यासाठी पास लागतात आणि ते तुम्हाला पंधरा दिवस अगोदरच श्री महाकालेश्वर यांच्या साईटवर बुक करावे लागतात, ज्याची किंमत दोनशे रुपये आहे. ऑनलाईन तिकीट काढणे खूप अवघड आहे. आम्हाला चार दिवस लागले होते, कारण फक्त चारशेच पासेस अवेलेबल असतात आणि ते सकाळी आठला सुरू होऊन फक्त एक मिनिटात संपतात पण. आणि जर ऑनलाईन पासेस नाही मिळाले तर भस्म आरतीच्या एक दिवस अगोदर तुम्हाला मंदिर काउंटरवर ऑफलाईन पासेस मिळून जातील, पण त्यासाठी नीलकंठ गेटवर खूप मोठी लाईन रात्री एक वाजल्यापासून लागलेली असते आणि काउंटर सकाळी आठला सुरू होते. आज नाही तर उद्या तुम्ही उज्जैनला नक्की जातालच. त्यासाठी पेजला फॉलो करा, व्हिडिओ सेव्ह करून घ्या आणि तुमच्या मित्रांनाही पाठवा. भेटू मग पुढच्या एपिसोडमध्ये.